हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि पुण्यापासून आपला बंगालपर्यंतचा प्रवास कसा झाला, चला तर मी व्हिडिओमध्ये कॅप्चर केला आहे तर तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता पुण्यातून आपली ट्रेन निघाली होती बंगालला. आमच्यासाठी पण हे सगळं नवीन होतं कारण बंगालला आम्ही पण पहिल्यांदाच चाललो आहे. तर एक्सायटिंग आहे की कसा असेल प्रवास वगैरे. आणि आम्ही दुरंतो ट्रेनमधून चाललो होतो. हावड्यापर्यंत आपली ट्रेन आहे आणि आता पुण्यातून आपली ट्रेन निघाली. चला तर मग करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात आणि आजच्या प्रवासाला पण. तर बघूया आपला प्रवास कसा होतोय, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं ना आपल्यासाठी चहा नाश्ता पण आला होता. आणि ह्या वेळेचा प्रवास खूप छान होता कारण सगळ्या गोष्टींना ट्रेन करून आपल्याला मिळणार होत्या, चहा जेवण नाश्ता, तर खूप छान वाटत होतं. आणि आमचा चहा वगैरे झाला, थोडा नाश्ता वगैरे केला आणि आपला प्रवास सुरू झाला. दुपारी तीन वाजता आपली पुण्यातून ट्रेन सुटली होती. तर आम्हाला थोड्या वेळानं म्हणजे चार वाजता नाश्ता वगैरे दिला आणि आता मस्त आमचा प्रवास सुरू झाला आहे. ह्यावेळेस ना आपल्या टिक सीटा वगैरे कन्फर्म नव्हत्या, आर ए सी होत्या. आर ए सी म्हणजे दोघांमध्ये एक सीट असते. आणि ही ना म्हणजे दिदी होती ती पुण्यातूनच बसली होती, तिला पण जायचं होतं बंगालला, तर आमच्या दोघीमध्ये एक सीट होती. तर आता तर आम्ही ॲडजस्ट केलं. जेव्हा आपले टी सी वगैरे आले ना तेव्हा आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की आमच्यासाठी सीट कन्फर्म मिळाली तर बरं होईल, कारण अर्णव कुणाल पण सोबत आहे, तर एक तरी सीट आपल्याला कन्फर्म मिळायला पाहिजे. तर त्यांनी आम्हाला ना दोन्ही सीटा कन्फर्म दिल्या संध्याकाळी. आता तरी मस्त आमचा बसून प्रवास चालू होत आलं होतं. ह्याच्यामध्ये डाळ, भाजी, चपाती, राईस, दही ह्या सगळ्या आणि स्वीटमध्ये पण शिरा वगैरे होता. खूप छान प्रकारे जेवण दिलं होतं. आणि येताना ना आम्ही श्रीखंड वगैरे आणलं होतं, तर आता मस्त श्रीखंड वगैरे खातोय. चला तर आता आराम करूया, भेटूया सकाळी. आणि रात्री छान असा आराम झाला. सकाळ सकाळची वेळ आहे आणि सकाळी इथं नाश्त्याला आम्ही समोसे वगैरे घेतले होते, कारण ट्रेनचा नाश्ता आहे ना तो अजून आला नव्हता आणि मुलांना भूक लागली, तर फौजींनी बाहेर जाऊन ना नाश्ता वगैरे घेतला होता. थोड्या वेळासाठी ट्रेन इथं थांबली होती आपली, तोपर्यंत फौजीने जाऊन बाहेरून नाश्ता आणला, कारण सकाळ सकाळीच ना काही ना काहीतरी खायला पाहिजेलच असतं. आणि ते ट्रेनचा नाश्ता वगैरे आहे ना ते त्यांच्या टाईमनुसार देतात. सकाळी एकदा त्यांनी चहा वगैरे दिला, पण अजून काही नाश्ता आला नव्हता.
मस्त आता इथं आमच्या सर्वांचा नाश्ता एन्जॉय करायचं चालू आहे. आणि ट्रेनमध्ये बसलं ना माहीत नाही पण जास्त भूक लागते, कारण काही काम नसतं, फक्त खायचं झोपायचं. थोड्या थोड्या वेळानं काही ना काहीतरी खायचं मनच होत राहते. एका साईडला अर्णवचा पण नाश्ता चालू आहे आणि एका साईडला कृणालचा आणि माझा छान असा आपला इथं परत प्रवास सुरू झाला. थोड्या वेळासाठी ट्रेन थांबली होती आणि आता इथं ना रायपूर जंक्शन आलं होतं. आणि हे नवीन नवीन राज्य बघायला पण खूप एक्सायटिंग होतो आम्ही. थोड्या वेळानं आपला ट्रेनचा नाश्ता आहे ना तो पण आला होता. नाश्त्यामध्ये ब्रेड सँडविच वगैरे होतं, ब्रेड कटलेट पण होतं, चहा वगैरे पण दिला होता, मुलांसाठी ज्यूस वगैरे पण आला होता. तर छान असा नाश्ता दिला होता त्यांनी. तर चला आता नाश्ता करून घेते, त्याच्यानंतर चहा वगैरे पण घेते, कारण सकाळ सकाळी चहा मिळाल्यानंतर थोडासा आळस पण जातो, कंटाळा पण जातो. तर चहा माझ्यासाठी खूप गरजेचा आहे. एवढा चहा टेस्टी नव्हता पण चला ठीक आहे, ट्रेनमध्ये सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. तर चला आता चहा वगैरे घेते, नंतर बोलते. आणि आता इथं थोड्या वेळानं आपण बिलासपूर स्टेशनला पोहोचलो. आणि आता इथं बघा कृणालचा ना नाश्ता करायचं चालू आहे. घरातून येताना आम्ही बुंदीचे लाडू, फरसाणा वगैरे आणला होता, ते पण मी मुलांना मध्ये आधी देत असतो, कारण काही ना काही तर त्यांना खाऊ पाहिजेलच असतो. तर चला आपल्याकडे आहे तर म्हटलं हे पण थोडं यूज करूया, मुलांना खाण्यासाठी देऊया. आणि आपला हा प्रवास ना जम्मू एव म्हणजे जम्मू एवढंच अंतर आहे, पण ही ट्रेन आहे ना दुरंतो, त्याचं स्टॉप कमी असल्यामुळे जम्मूपेक्षा लवकरच पोहोचवलं आपल्याला. आणि अंतर बघायला गेलं तर दोन्हीकडचं सेम होतं, बंगालचं आणि जम्मूचं, पण ही दुरंतो ट्रेनचं स्टॉप कमी असल्यामुळं आपल्याला दीड दिवसामध्ये पोहोचवलं आहे. तर आजचा दिवस म्हणजे आजच्या दिवसा आपण संध्याकाळपर्यंत पोहोचूच, पण लेट झाली ट्रेन दोन तास, त्यामुळं आपल्याला दोन तास लेट उतरावं लागेल. आम्ही रात्री अकरा वाजता पोहोचलो, जे आपल्याला नऊ साडेनऊचं टायमिंग होतं त्या ट्रेननं आम्हाला रात्री अकरा वाजता पोहोचवलं. तर थोडंसं अवघड झालं होतं, कारण अकरा वाजता आपल्याला तिथून पण दोन तास पुढं प्रवास होता जिथं आपल्याला मेन ठिकाणी पोहोचायचं आहे. तर बघूया आता कसं कसं आहे त्याच्यानंतरचा प्रवास. इथं आता फौजींना कोल्ड्रिंक घेतलं होतं, जिरा सोडा वगैरे काही ना काहीतरी चालूच असतं, काही ना काहीतरी घ्यायचं. तर चला आता मस्त आता जिरा सोडा वगैरे एन्जॉय करूया.
राज्यामध्ये मला ही एक वेगळी गोष्ट बघायला मिळाली. इथं ना आता गरमीच्या दिवसामध्ये भाताचं पीक शेतामध्ये बघायला मिळालं. आपल्या इकडं तर मला वाटतं पावसाळ्यामध्ये भाताची खेती केली जाते. इकडं पाऊस पण नव्हता आणि माहीत नाही उन्हाळ्यामध्ये कसं काय भाताची शेती केली. पाणी वगैरे जास्त असल्यामुळं होत असेलच. तर छान वाटलं, वेगळं काहीतरी बघायला मिळालं. आणि आमची ही ट्रेन आहे ना, ही छत्तीसगड, झारखंड, बिहार इथून ही ट्रेन जाते बंगालमध्ये. तर वेगळे राज्य आहेत तर इकडे शेती वगैरे पण वेगळ्या प्रकारे केली जाते. तर चला काहीतरी नवीन बघायला मिळालं तुमच्यासोबत. थोड्या वेळासाठी गाडी थांबली होती तर फौजी अर्णव कुणाल खाली उतरले होते, कारण बाहेर ना थंडगार पाणी मिळत होते. तर फौजी म्हटले मी जाऊन बाहेरून पाणी घेऊन येतो. मला वाटतं इथं दहा मिनिटासाठी ट्रेन थांबली होती तर मस्त ते बाहेर फिरून आले. तर छान वाटतं, एका जागेला बसून पण कंटाळा येतो, तर किती वेळ बसणार. थोडे पाय पण रिकामे होत आहेत, तर सर्वजण इथं बाहेर गेले होते. थोड्या वेळानं आपला प्रवास संपणार आहे, आपल्याला उतरायचं पण होतं. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू.